आज छान अशी केशरी जास्वंदी फुललेली, दोन फुलं निघाली आणि ही गुलाबी जास्वंदी अजून फुलायची आहे. प्रत्येक जास्वंदीचा फुलण्याचा टायमिंग वेगळा वेगळा आहे. हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता 11 वाजलेले आहेत आणि मला जायचं आहे बाहेर. काय करायला जाणार आहे ते पण सांगते. मंगळसूत्र थोडंसं कट झालं आहे, तर ते सराफाच्या दुकानमध्ये जाऊन मला ते जॉईंट करून आणायचं आहे ते पण. आणि रक्षाबंधनसाठी जे ओवाळणीला पैसे आलेले तर त्याच्या काही साड्या घ्यायच्या आहेत मला. बघूया, 2 येतील 3 येतील माहीत नाही, कसं काय रेग्युलरच्या 2-3 घेईन किंवा एकच चांगली घेईन असं बघूया ठरवलं आहे. तिथं कशा अवेलेबल असतात काय हे बघूनच मी घेणार आहे. आत्ता तरी अजून सेल बहुतेक चालू असेल, ह्यावेळेस काय मी सेलमध्ये गेलेच नाही. तर म्हटलं चला आज आता आपण त्या साईडला निघालो आहे, सराफ कट्ट्याला तर जायचंच आहे. ते काम झाल्यानंतर मग थोडंसं साडीच्या दुकानमध्ये जाऊया. आणि एका ताईंची कमेंट पण आलेली की तुम्ही साडी सेलचे म्हणजे व्हिडिओ बनवा, तर तेव्हा तर काही मला जायला जमलं नाही, पण आत्ता मला साडी घ्यायची आहे. बघूया 2-3 घेईन किंवा एकच घेईन छान चांगली अशी. तिथे गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर चला आता मग मी अशी बाहेर पडताना 2-3 कामं अशी ठरवून बाहेर पडणार आहे, त्यामुळे मग ती कामं करत करत मग 2 तास तरी आरामात जाणार आहेत. तर चला आता स्टे ट्यून कनेक्ट राहा. नवीन कोण असाल व्हिडिओवर तर नक्की व्हिडिओ आवडला तर एक लाईक पण करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला भेटूया आता, आपण चाललो आहे आता मार्केटमध्ये. मंगळसूत्र मी छान असं जोडून घेतलं आहे आणि समोरच इथं हे डेकोरेशनचं दुकान आहे, गणपती आलेत जवळ. थोडंसं पूजेसाठी लागणारं साहित्य घेतलं आणि त्यानंतर लगेचच मी साडीच्या दुकानमध्ये आले. साड्या बघते आणि मला आवडली तर घेणार आहे, नाहीतर ड्रेस घ्यायचे. तर बघूया कसं कसं काय काय होतंय ते. आता छान असं मी जाऊन आले आणि पूजेसाठी जे काही सामान लागणार होतं, पूजेचा पुडा वगैरे, आणि मला भीमसेनी कापूर आणायचा होता आणि विदाऊट बांबू स्टिकच्या अशा त्या उदबत्त्या आणायच्या होत्या. तर ते म्हणजे वाती वगैरे हे सगळं मी आणलं आहे पूजेचं सामान. आणि हे जरा मंगळसूत्र मला असं हे करून घ्यायचं होतं, जॉईंट करून घ्यायचं होतं, इथून असं कट झालेलं, तर ते सुद्धा माझं महत्त्वाचं काम होतं. आणि ते केल्यानंतर मग साडी पण मी बघायला गेले, पण एवढ्या मला खास काय अशा साड्या रेग्युलरच्या वाटल्या नाहीत, कारण सेलचं आत्ता कसं ऑगस्ट महिना संपत आला आहे आणि सेल तरी सेल नाही म्हणता येणार, पण मला काय ते सेलमध्ये पण साड्या आवडल्या नाहीत, मी काय फार शूट नाही केलं. आणि मला रेग्युलर मी असं दुकानामधून छान अशी एक साडी घेतली, मला छान आवडली ती साडी. आणि तिथंच मी म्हणजे परचेस केल्यानंतर त्या शॉपचं असं आहे की तुम्ही जर 1000च्या वरची साडी असेल तर तिथं तुम्हाला पिको फॉल वगैरे सगळंच करून मिळतं. तर मी ब्लाऊज फक्त कट करून आणला आहे आणि साडी मी तिथंच पिको फॉलसाठी मी ठेवली आहे. आता 2 दिवसानंतर मिळेल ती साडी, बघूया आणल्यानंतर तुम्हाला दाखवते आणि ब्लाऊज दाखवते तुम्हाला त्या साडीवरचा. चला ब्लाऊज दाखवते आता बघा. हे आहे दुकानाचं नाव, उलटं दिसतंय का, सारा सिल्क स्टुडिओ म्हणून हे आहे दुकान. सांगलीमध्ये कुठं आहे माहिती आहे का, कापडपेठ बालाजी चौक मेन रोड सांगली. तर हे सारा म्हणून दुकान आहे. तर तिथं मी ती छान अशी साडी घेतलेली आहे. साडी मी एकच घेतली, अगदी 2-3 जर डेलीवेअरच्या असत्या तर मी 2-3 घेतल्या असत्या. ही थोडीशी अशी ठेवणीत कधीतरी नेसण्यासाठी अशीची साडी आहे. आणि छान असं ना बांधणी टाईपचं असं हे ब्लाऊज पीस आहे. त्यांची घडीसुद्धा कशी खण टाईपनं अशी करून दिली आहे त्यांनी. आणि साडी अशी शेवाळी कलरची साडी आहे, मस्त अशी वेगळी, मस्त छान वाटली मला. आणल्यानंतर ना मी ती साडी तुम्हाला दाखवेनच नंतर. आणि भीमसेनी कापूर आणला आहे मी. ही एवढीशीच भीमसेनी कापूरची पुडी ना 100 रुपयेला. आणि हा आम्ही घरी परवा पूजा घातली ना तर त्यावेळी त्या स्वामींनी सांगितलेलं की तुम्ही ते म्हणजे बांबू स्टिकच्या अशा उदबत्ती आहेत त्या बांबूच्या काढायच्या, त्या वापरायच्या नाहीत. तर मग मी आज दुकानात उदबत्ती घेताना मी त्यांना म्हटलं की बांबूची काडी असणारी उदबत्ती मला नको आहे. तर त्यांनी ही दर्शन फ्लोरा म्हणून अगरबत्ती आहे तर ही दिले. त्यांनी सांगितले की सॉफ्ट फ्रेग्रन्स आहे ह्या अगरबत्तीचा. तर बघूया वापरल्यानंतर मला कळणार आहे कशी आहे ते. कारण आज मी पहिल्यांदा अशी विदाऊट बांबू स्टिकची अगरबत्ती आणली आणि हे एक लागतं आपल्याला, तर हे आणले. आणि अजून काय आणले तर तयार वाती. हे बरं पडतं तयार वाती, म्हणजे पटकन वाती काढल्या आणि लावल्या तेलामध्ये घालून तर ते मस्त असं बरं पडतं. तर हे असं सामान मला आणायचं होतं आणि बऱ्याचशाच गोष्टी बघायच्या होत्या आज पण. तर अशी माझी तयारी चालू झालेली आहे आणि मी एक साडी घेतलेली आहे आणि डेलीवेअरसाठी 2 ड्रेस घेतलेले आहेत, तर ते ड्रेससुद्धा तुम्हाला दाखवते. हे मी म्हणजे डेलीवेअरसाठी ड्रेसेस आणलेले आहेत आणि ह्या दुकानातून मी नेहमी ड्रेस आणते. तर छोटंसं दुकान आहे बरं का, पण इतके छान ड्रेस मिळतात ना तिथं, खूप सुंदर ड्रेस असे मिळतात. तर हा एक पहिला ड्रेस आहे जो, तर मला 2-3 साड्या आणायच्या होत्या, एकच साडी आणली आणि त्यामध्येच मी हे डेलीवेअरसाठी छान असे 2 ड्रेस आणले. हा एक ब्लू कलरचा आणला आहे जो की मला हा कलर खूप आवडतो आणि हा एक आहे थोडासा असा अबोली पिंक कलरचा आहे. तर ड्रेस दाखवते. एक छोटंसंच दुकान आहे, कापडपेठ हरबट रोड काय कापडपेठ असं आठवत नाही आहे. तर हा बघा मस्त असा आहे कुर्ता, कापड एवढं मस्त आहे ना हे, अगदी डेली वेअरसाठी. मी एक वर्षापूर्वी त्या दुकानातून ड्रेस आणलेला, तर तो ड्रेस अजून म्हणजे छान असा आहे. तर हे बघा मस्तच आहे, 3/4 बाही आहे आणि इथं गळ्याला असं छान पॅच मस्त आहे, असा एकदम जाडजूड असा पॅच आहे. जवळून पण दाखवते. आणि हे बघा, आणि त्या दुकानात भरपूर व्हरायटी बघायला मिळत नाही, सिलेक्टेडच पीस असतात. आणि म्हणजे मी त्यांना भरपूर दाखवायला म्हटलं ना तर ते म्हणतात की आमच्या दुकानात आणलं की लगेच संपून जातं. तर हे बघा इकडून दोन्ही बाजूला असा कट आहे पूर्ण, हा असा आहे, थोडंसं लांबून दाखवते. हे बघा मस्त असा हा, आणि डेली वेअरसाठी एकदम मस्त आहे. पाठीमागच्या साईडनं पूर्ण असा गळा पॅक आहे. आणि ही प्लाझो पॅन्ट आहे, भरपूर अशी फुल लेंथ प्लाझो पॅन्ट आहे, एकदम छान आणि मस्त अशी. आणि फॅब्रिक तर एकदम असं मऊ सूत आहे, एकच नंबर. तर हा एक ड्रेस मी आणला आहे आणि दोन नंबरचा ड्रेस दाखवते तुम्हाला. तर ही ओढणी आहे, ओढणी पण मस्त आहे आणि त्याला थोडंसं अशी लेस आहे ओढणीला, खूप जास्त मोठी नाही आहे ओढणी, नाही जास्त मोठी आहे, छान आहे ओढणी. आणि अशी प्रिंटेड ओढणी आहे मस्त, जवळून पण बघा तुम्ही. हे बघा एकच नंबर आहे ओढणी. आणि त्याचा हा बॉटम वेअर आहे, फुल लेंथ बघा, लायनिंगची छान अशी बॉटम वेअर आहे. ह्याचं फॅब्रिकसुद्धा मस्त आहे एकदम, डेली वेअरसाठी खूपच सुंदर आहे. आणि 700 रुपयेमध्ये मला हा एक म्हणजे असा सेट मिळाला आहे, एका ड्रेसवरच ओढणी मिळाली आहे. आणि हा थोडासा वेगळा आहे बघा, पॅचवर्क एकदम मस्त आहे, जवळून बघा. 3/4 बाही अगेन. हा कलर ना कुणालाही छान दिसेल असा कलर आहे हा, एक नंबर कलर आहे, फुल लेंथ आहे बघा हे. आणि दोन्ही बाजूला असा कट आहे, एकच नंबर आहे असा. घातल्यानंतर तर तुम्हाला दिसणारच आहे कशा प्रकारचे ड्रेस आहेत हे. तर हे मस्त असे रोजच्या आपल्या डेली व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि ह्या बाहीचं ना हे बघा किती छान आहे असं. आणि इथं सुद्धा ना अशी बारीकशी लेस दिलेली आहे, सिल्वर कलरची लेस आहे मस्त अशी. तर अशा पद्धतीने हे दोन ड्रेस आणलेले आहेत. साडी मी आणलेली नाही कारण तिथंच पिकअप हॉलला दिली आहे, आता ती उद्या किंवा परवा दिवशी मिळेल. तर हे ड्रेस कसे वाटले तुम्हाला? हा ड्रेस तर मला खूप जास्त आवडला, कारण हे अशा 3/4 बाह्या वगैरे ना मस्त. आणि इथं बाहीला सुद्धा बघा, ह्या सुद्धा ड्रेसला अशी सिल्वर लेस आहे मस्त अशी.
एक नंबर. आणि ही जी प्रिंट आहे ना, तर ही काही धुवून वगैरे निघत नाही, एकदम छान आहे अशी मस्त. आणि खूप सिलेक्टेड, अगदी 2-3च पीस होते, तर त्यामध्ये अशा टाईपचे 1-2 पीस होते अशा कलरचे, आणि अजून एक वेगळा कलर होता जो मला नाही आवडला, पण हे दोन छान आवडले. तर म्हटले चला पटकन आपण घेऊया, कारण रोज कसं होतं निम्मा दिवस माझा साडीमध्ये आणि निम्मा दिवस ड्रेसमध्ये, मग ड्रेस पण चांगले असावे असं वाटतं, म्हणून मग साड्या घ्यायचं मी टाळलं आणि म्हटलं चला आपण रेग्युलरसाठी ड्रेसच घेऊया, कारण सकाळी 10-11 वाजेपर्यंत ड्रेस घालणं होतं, परत संध्याकाळी घालणं होतं, त्यामुळे छान ड्रेस अंगावर असावे असं वाटतं. म्हणून हे मस्त असे हे ड्रेसची शॉपिंग आज झाली, साडीची पण छान अशी शॉपिंग झाली. प्लस मला थोडंसं मी गणपती डेकोरेशनचं पण आता थोडे थोडे अशी दुकानं सजायला लागलेत आणि PNGच्या समोरच एक शगुन म्हणून दुकान आहे सराफ कट्ट्याला, तर त्या शगुन दुकानामध्ये एवढी व्हरायटी आली ना. आणि आज माझ्याकडे आता डिक्कीमध्ये पण सामान भरपूर झालेलं, काही फळं वगैरे पण थोडी घेतलेली आणि पूजेचं सामान, हे ड्रेस वगैरे सगळं, तर त्यामुळं ठेवायला पण जागा नव्हता. आणि म्हटलं की बघूया अजून एक 2-3 दिवसानं गणपतीचं सामान आणायला पण जाऊया. आणि तिथं मी गेल्यानंतर तुम्हाला ते पण म्हणजे दाखवणार आहे ज्या काही व्हरायटी आलेल्या आहेत गणपती डेकोरेशनसाठी. खूप सुंदर सुंदर माळा त्या शगुन दुकानामध्ये आलेले आहेत. मला घ्यायचं होतं पण म्हटलं की नको, आपण अनेकाच दिवशी जाऊया, कारण अजून तसे गणपती यायला अजून थोडासा अवकाश आहे. मग अजून एक 3-4 दिवसानंतर घरातली बरीचशीच पूजा वगैरे हे सगळं आवरल्यानंतर मग जाऊ असं ठरवलं. तर हे ड्रेस तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता आवरून घेते, साडी चेंज करायची आहे, त्याच्यानंतर मला जेवायचं आहे. जवळजवळ 12:30 वाजलेत, मी सकाळी गेलेले 11 वाजता, आता जाऊन येईपर्यंत 1.5-1.75 तास तरी गेलेला आहे. दुपारनंतर मी डायरेक्ट तुम्हाला आता संध्याकाळी भेटले आणि सायंकाळची जी देवपूजा असते, दिवा लावणं वगैरे हे तर हे सगळं झालेलं आहे. आणि मी जो दुपारी उदबत्ती आणलेली ना, म्हणजे विदाऊट बांबू स्टिक अशी त्यांनी दिलेली, तर त्याचा फ्रेग्रन्स पण खूप छान आहे, असा स्मूथ असा आहे, म्हणजे जास्त असा डार्क नाही आहे त्याचा वास किंवा असं डोकं दुखण्यासारखा वगैरे असा नाही आहे. तर छान वाटली मला ती उदबत्ती, अगरबत्ती जे काय आपण म्हणतो ते. तर आता तुम्हाला दाखवायचं आहे मला, मी जास्वंदीचं थोडंसं निरीक्षण केलं आहे ह्या गेल्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये. माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे 4-5 जास्वंदी आहेत. पांढरी आहे, फेंट गुलाबी आहे, डार्क गुलाबी आहे, रेड कलरची, लाल कलरची आहे आणि यानंतर केशरी कलरची आहे. केशरी कलरची जी जास्वंदी आहे त्या जास्वंदीच्या झाडाला खूप जास्त काही फुलं लागत नाही आहेत. आणि मी एक जवळजवळ मला वाटते एक महिन्यापूर्वी ज्यावेळी मी हा व्हिडिओ पोस्ट केला होता बघा, गवती चहाचं मी कटिंग वगैरे केलं होतं, अरेका पामच्या झाडाचं वगैरे कटिंग केलं होतं. तर त्या दिवशी मी ना त्या जास्वंदीच्या झाडाला माझ्याकडे जो फवारा आहे छान असा, म्हणजे कीड लागू नये, फुलगळती पानगळती होऊ नये असा जो फवारा आहे तर तो म्हणजे फवारलेला. आणि त्यानंतर आता जवळजवळ एक महिन्यानंतर ना जास्वंदीला छान अशा कळ्या यायला लागल्यात, फुलं यायला लागल्यात. झाड छोटंसं आहे आणि म्हणजे कधी कधी तरी अशी ती 8-15 दिवसातनं एखादं दुसरं असं फुल लागतं. आणि आज बाय चान्स दोन छान अशी मोठी मोठी फुलं लागलेली, तर ती सकाळी मी वाहिलेत आणि आत्ता जवळजवळ 8 वाजत आलेत आता. तर मी आत्ता तुम्हाला दाखवते ती फुलं. आत्ता सकाळी मी 7:30च्या अगोदर तोडलेली फुलं आणि आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत फुलांची अवस्था कशी आहे ते दाखवते. म्हणजे हे झाड जरूर सगळ्यांनी लावावं असं मला वाटतं. केशरी कलरची जास्वंदी दिवसभर आपण देवांना वाहिलेलं फुलं अगदी टप्पोरं छान राहतं आणि अशी छान फुलं वाहिलेले आपलं देवघरसुद्धा दिसायला खूप सुंदर असं दिसतं. आणि आज माझं सारखं लक्ष असं ना देव्हाऱ्याकडे चाललं आहे, कारण ना ती फुलं इतकी छान दिसतात ना, अशी मस्त टप्पोरी दिसतात. तर ह्या जातीची जी झाडं आहेत ना, तर अशी झाडं लावायला काहीच हरकत नाही, जी की रेग्युलर आपल्याला देवपूजेसाठी फुलं मिळतील आणि ती छान अशी आपल्याला देवांना वाहण्यासाठी सुद्धा म्हणजे मिळतील. तर दाखवते तुम्हाला, चला. तुम्हाला मी सकाळी दाखवलेलं जास्वंदीची फुलं सकाळची निघालेली देवपूजेसाठी. तर ही ना केशरी कलरची जास्वंदी बघा आणि गुलाबी कलरची. केशरी कलरची जास्वंदी अगदी सकाळी लवकर फुललेली, म्हणजे मी साधारण 7:30च्या अगोदर मी ती फुलं तोडलेली. थोडीशी मिटलेली होती पण निम्मी अर्धी उमललेली होती. आणि आत्ता दाखवते तुम्हाला मी घड्याळ. तर हे बघा, 8ला 10 मिनिटं कमी आहेत रात्रीचे. आणि आत्ता इतकी छान अजून म्हणजे ना अजून ती मिटलेलीच नाही आहेत. तर इथं मी आपले विठ्ठल रुक्माईला घातलेलं आहे ते जास्वंदीचं फूल केशरी कलरचं मस्त. अजून पण 8 वाजत आले तरीसुद्धा ते म्हणजे कोमेजलेलं नाही आहे. आणि ही जी गुलाबी कलरची जास्वंदी आहे, तर ह्या जास्वंदीला म्हणजे माझं ऑब्झर्वेशन असं की 9, 9:30च्या दरम्यान ही जास्वंदी पूर्णपणे फुलते, 9:30 ते 10च्या दरम्यान. आणि आत्ता बघू शकता तुम्ही साधारण 8 वाजत आलेत आणि तरीसुद्धा अजून ह्या जास्वंदीचं म्हणजे कोमेजलेली नाही आहेत, अजून पण ती अशी फुललेली आहेत. तर मला हे छान वाटतं, म्हणजे ही दोन फुलं आहेत ना देव्हाऱ्यावर अगदी दिवसभर छान अशी फुललेली राहतात. आणि देवांच्या म्हणजे आपण वाहिलेली फुलं एकदम छान चांगली अशी राहिली ना तर म्हणजे बघायला सुद्धा छान प्रसन्न असं वाटतं. आणि बाकीची जी काय असतात प्रत्येक मी तुम्हाला जास्वंद, तुम्ही कधी असं ऑब्झर्वेशन केले का? आज मला बघायचं होतं की केशरी कलरची जास्वंदी, कारण खूप दिवस झाले मी जास्वंदीचे माझ्याकडे वेगवेगळे आहेत प्रकार. पांढरी जास्वंदी आहे, गुलाबी कलरची छोटी छोटी फुलं असतात तर ती जास्वंदी पण आहे, आणि आत्ता दाखवलेली फेंट पिंक कलरची ती पण जास्वंदी आहे आणि ही केशरी कलरची जास्वंदी, लाल जास्वंदी पण आहे माझ्याकडं. पण लाल जास्वंदीचं काय होतं, ती फुलं लगेच म्हणजे अशी थोडी निम्मा दिवस झाला की लगेच सुकायला चालू होतात ती फुलं. आणि ही केशरी कलरची जास्वंदी दिवसभर अगदी म्हणजे अगदी प्रफुल्लित राहतात एकदम छान. आता मला वाटते 8:30च्या अगोदर ती कोमेजतील फुलं. म्हणजे त्यांचा तो टायमिंग असा आहे की दिवसभर ती फुलं छान अशी, एवढं मोठं फुलं आहे ते जास्वंदीचं मस्त. तर असं वेगवेगळ्या मी 4-5 प्रकारची जास्वंदीचं ना फुलण्याचा टायमिंग आणि त्यांचं जे कोमेजण्याचा टायमिंग आहे, मिटण्याचा टायमिंग, तर तो बरेच दिवस झाले मी असं ना ऑब्झर्व करते. तुम्ही कधी असं ऑब्झर्वेशन केले का? मला नक्की कमेंट करून सांगा. जे कोणी बागप्रेमी आहेत, ज्यांच्या घरामध्ये कुंडीमध्ये बागेमध्ये झाडं आहेत जास्वंदीची, तर तुम्ही कधी असं निरीक्षण केले का? मला हे असं मी 2 महिने झाले गेले, म्हणजे खूप वेळा जास्वंदीची फुलं घालायचं व्हायचं देवांना, पण असं निरीक्षण मी आत्ता माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारची जास्वंदी आहे म्हणून मला करायला ते जे फेंट गुलाबी कलरची जास्वंदी आहे ना, तर ती 9 वाजले 9:30 होत आले तरी पण ती फुलं अशी एवढी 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 अशी अजून पूर्ण उमलत नाहीत. मग मी सकाळी जरी 8 वाजता, 8च्या अगोदरच त्या आज कळ्या तोडलेल्या, तर पूर्ण अशा बोटासारख्याच त्या कळ्या होत्या, त्याला अजिबात उमललेल्या नव्हत्या. ती जास्वंदी उमलायला अगदी 9:30 9:45 वाजतात. आणि मी कधी कधी म्हणजे ना पूर्ण फुल उमलल्याशिवाय तोडतच नाही, म्हणजे देवपूजा वगैरे सकाळी झालेली असते, झाडावरची मी कळ्या तोडतच नाही. आज म्हटलं चला व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं आहे आणि मला असंच थोडंसं सांगायचं पण होतं हा एक विषय की तुम्हाला हे कधी तुम्ही निरीक्षण केलं आहे का, आणि जर तुम्ही पाहिलं नसेल, तुमच्या घरी जर अशी जास्वंदीची झाडं असतील तर तुम्ही नक्की त्यांचा उमलण्याचा आणि मिटण्याचा कालावधी फुलांचा हा निरीक्षण करून बघू शकता, मुलांना आपल्या दाखवू शकता. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की निरीक्षणामधून आपल्याला शिकायला मिळतात. मी आत्ता ह्या 2 महिन्यामध्ये ते अनुभवले. जशी तर रोज फुलं आपण तोडतो, देवांना वाहतो, नंतर कोमेजतात, निर्माल्य होतं त्याचं, पण टाईम पिरियड मी काउंट केला ह्या 2 महिन्यामध्ये जास्वंदीच्या फुलाचा खास करून. तर तुम्हाला कसं वाटलं म्हणजे हे माझं निरीक्षण, हे पण मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकता. सकाळी मी छान असं तुम्हाला शॉपिंगचा व्हिडिओ दाखवलेला आहे, म्हणजे आजचाच व्हिडिओ तो. तर व्हिडिओ कसा झाला आहे हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद आणि शुभरात्री.